काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष व धुळे ग्रामीणचे माजी आमदार कुणाल पाटील यांनी आपल्या असंख्य समर्थकांसह मुंबई येथे भाजपात प्रवेश केला आहे. कुणाल पाटीलांनीकाँग्रेसचा हात सोडतभाजपचे कमळ हाती धरल्याने धुळे जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का मानला जात आहे. सत्तर वर्षांपासून काँग्रेसची एकनिष्ठ असणाऱ्या कुणाल पाटलांनी अखेर भाजपात प्रवेश केल्याने जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणार आहेत. यावेळी त्यांचा मुख्यमंत्र्यांसह भाजपच्या प्रमुख नेत्यांनी भाजपात प्रवेश करून घेत शुभेच्छा दिल्या आहे.
आज आपल्या धुळे तालुक्यातून हा महत्वाचा असा क्षण हा आपल्या सर्वांच्या प्रतीक्षेमध्ये, आपण अनेक वर्ष त्याच्यासाठी तुम्ही सगळेजण प्रतीक्षेमध्ये होता, तुमची इच्छा आज ती पूर्ण झाली, त्याबद्दल तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो व भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो. या देशाचे पंतप्रधान विश्वगुरु नरेंद्रजी मोदी ज्यांचं नेतृत्व संबंध जगाने स्वीकारलेलं आहे, ज्या हिंदुत्वाच्या आणि विकासाच्या विचारावर आज भारतीय जनता पार्टी गेले अकरा वर्ष मोदी साहेबांच्या नेतृत्वावर पुढे चालते, त्यांचं नेतृत्व पुढे नेण्याचं काम महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये जो हिंदुत्वाचा आणि विकासाचा विचार आपल्याला पुढे नेण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये काम करायचंय, त्या पार्टीमध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आणि धुळे तालुक्याच्या, धुळे जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी तुम्ही सर्वजण मिळून येणाऱ्या काळामध्ये या विकासाच्या काळामध्ये आपण भारतीय जनता पार्टीच्या वैभव ऐश्वर्यासाठी आपण सर्व मिळून तिथं एकत्र काम करू अशा प्रकारची आशा व्यक्त करतो व सर्व नेत्यांच्या उपस्थितीमध्ये सर्व सन्मान्य कार्यकर्त्यांचं, सर्व माझ्या तालुक्यातले सर्व लोकांचं मनापासून.
त्या ठिकाणी वारंवार प्रयत्न केले. सन्माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना माझ्या डोळ्यादेखत त्यांनी अनेक वेळा सांगितलं, मला दुसरं तिसरं काही देऊ नका, फक्त सुरवाडे जांभा योजना तुम्ही मंजुरी द्या. मला त्या ठिकाणी दोन हजार चौदा मध्ये भारतीय जनता पक्षाचं जेव्हा सरकार आलं तेव्हा पहिल्याच वेळी सुरवाडे जांभा योजना त्यांनी मंजुरी दिली आणि त्या ठिकाणी पैशाची सुद्धा व्यवस्था केली. आज त्या ठिकाणी ही सुरवाडे जांभा योजना भाऊ त्या ठिकाणी बनते. या या खानदेशाला माहित आहे की मनमाड इंदोर रेल्वेचा प्रश्न जो आपण गेल्या अनेक दिवसापासून ऐकतोय, आम्ही लहान लहान होतो तेव्हापासून हा प्रश्न आम्ही ऐकतोय की मनमाड इंदोर रेल्वे झाली पाहिजे. तुमच्यापैकी अनेक लोक आता त्यांना म्हातारपण येऊन गेलं की ही मनमाड इंदोर इंदोर रेल्वे ऐकत ऐकत, पण दोन हजार चौदा मध्ये जेव्हा भाजपाचं सरकार आलं तेव्हा मनमाड इंदोर रेल्वेला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने मनमाड इंदोर रेल्वेची सुरुवात त्या ठिकाणी केली गेली.
खरं आहे, ते मला मान्य केलं पाहिजे. या ठिकाणी असे अनेक प्रारंभिक प्रश्न होते की जे जर सुटले असते तर खानदेशाचा विकासाचा अनुशेष काही ना काही प्रमाणामध्ये त्याच काळामध्ये हा भरून निघाला असता. आणि म्हणून मला जेव्हा एखादा कार्य जेव्हा कार्यकर्ता म्हणून मी जेव्हा त्या ठिकाणी काम करतो तेव्हा सर्वसामान्य माणसाच्या भावना जेव्हा मी ऐकत असतो तेव्हा मला ही जाणीव होते की ह्या जर विकासाचा अनुशेष जर आपल्याला भरून काढायचा असेल तर आपल्याला काहीतरी बदल करावा लागेल. आणि म्हणून आज जेव्हा मागच्या दोन हजार चौदा पासून मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सरकारमध्ये काम विरोधी पक्षाचा आमदार म्हणून करत होतो, त्यावेळी मी फडणवीस साहेबांकडे अनेक विषय घेऊन जायचो. आणि चौदा मध्ये पहिल्यांदा आमदार होतो, पक्षाचा आपला मंत्री हा मुख्यमंत्री हा विरोधी पक्षाचा आपण पहिल्यांदा आमदार म्हणून विरोधी पक्षामध्ये आलेलो आहे, कसं काय जायचं मुख्यमंत्र्याकडे, हिंमत व्हायची नाही, काम सांगायची हिंमत व्हायची नाही. जेव्हा पहिल्यांदा गेलो आणि जेव्हा साहेबांसमोर काही कागद ठेवला आणि एका मिनिटात सही केली त्यांनी म्हटलं हे कुणाचं काम करून ते हे झालं पाहिजे, याचा रस्ता झाला पाहिजे. तेव्हा माझ्या लक्षामध्ये आलं की नाही, या माणसाची भूमिका ही सकारात्मक. हा.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra news, Dhule.